महाराष्ट्र LIVE NEWS आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
मुनीर पटेल यांचा जन्मदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा. हार तुरे तर खर्च न करता सामाजिक उपक्रम राबवून मुनीर पटेल यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. माजी पंतप्रधान अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झाल्यानं त्यांना श्रद्धांजली अर्पण करून विविध सामाजिक उपक्रम राबवून मुनीर पटेल यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. त्यामध्ये जगाचा पोशिंदा शेतकरी राजांचा मान सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या विविध शालेय स्पर्धा घेण्यात आल्या. मुनीर पटेल यांच्यावर सर्व स्तरातून राजकीय, सामाजिक त्यांच्या चाहते वर्गातून मोठ्या शुभेच्छांचा वर्षाव झाला. तर मुनीर पटेल यांनी आलेल्या मान्यवरांचे आभार मानले.
हिंगोली जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते सन्माननीय मुनीर पटेलजी यांचा आज या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी देशाचे दिवंगत पंतप्रधान स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंगजी यांना श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातील जे लोक आहेत अशांचा या ठिकाणी सन्मान या कार्यक्रमाच्या अनुषंगाने करण्यात आला. मग त्याच्यामध्ये शेतकरी आहेत, विद्यार्थी आहेत आणि इतरही समाजातले जे लोक आहेत जे अतिशय बिकट अशा परिस्थितीमध्ये आपलं जीवन जगता आहेत आणि या राष्ट्राला पुढे नेत आहेत, अशा अनेक वर्गांच्या लोकांचा या ठिकाणी पटेल साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी त्यांचा सन्मान या ठिकाणी ठेवण्यात आला होता. आणि मुनीर पटेल साहेब सातत्याने सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये मागच्या 45 वर्षापासून अविरतपणे आपली भूमिका ही समाज हितासाठी बजावत आहेत आणि आम्ही सगळ्यांनी त्यांना त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांचं राजकीय सामाजिक आयुष्य हे आणखीन उंचीवर जावं आणि निरोगी आणि असं प्रदीर्घ आयुष्य त्यांनी जगावं अशा प्रकारच्या शुभेच्छा आम्ही त्यांना सगळ्यांनी या प्रसंगी दिल्या आहेत.
जवळा बाजार येथील ज्येष्ठ नेते माननीय मुनीर पटेल साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आम्ही आलो होतो. या ठिकाणी ज्येष्ठ अर्थतज्ञ भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी विविध उपक्रमाद्वारे मुनीर पटेल साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. विशेषतः शेतकरी जे निव्वळ शेतीवरच लक्ष देऊन शेती उत्कृष्टप्रमाणे करतात आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांचा सन्मान आणि विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवून साजरा करण्यात आला. आम्ही आमच्या वतीने, पक्षाच्या वतीने, समाजाच्या वतीने अतिशय उपक्रमशील अशा या व्यक्तिमत्वास शुभेच्छा या ठिकाणी दिल्या. त्यांच्या दीर्घ आयुष्य आणि निरोगी आयुष्याच्या संदर्भात आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांना यापुढेही त्यांचं मार्गदर्शन समाजाला असंच मिळत राहो अशा अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत.
या ठिकाणी आपला वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा केलेला आहे. काय भावना आहेत, काय सांगा?
दरवर्षी वाढदिवस हा माझा मी सामाजिक कार्यापासूनच सुरुवात करीत असतो. सामाजिक कार्यापासून वाढदिवस हे साजरा करीत असतो. परंतु यावर्षी आपल्या देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालं आणि भारत सरकारने 7 दिवसाचा दुखवटा जाहीर केला. त्यामुळं आम्ही मोठ्या प्रमाणात हार तुरे न घेता सामाजिक जे कार्य आमचे ठरलेले होते ते शैक्षणिक असो, सामाजिक असो, हे कार्य पूर्ण करून आम्ही साध्या स्वरूपात हा जन्मदिवस साजरा केलेला आहे. त्यामध्ये आम्ही प्रामुख्यानं जे विद्यार्थ्यांचे जे सुप्त गुण आहेत त्या विद्यार्थ्यांचे सुप्त गुण दरवर्षी आम्ही बाहेर काढत असतो. त्या माध्यमातून त्यांचे आम्ही एक दंगली ठेवून त्यांच्या व्हॉलीबॉलचे सामने ठेवतो, त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये डान्सचं प्रोग्राम ठेवतो. अनेक असे जे की शाळेतले कार्यक्रम असतात ते कार्यक्रम ठेवत असतो. त्यांचे एक त्यांचा गुण जे आहे की ते गुणाचे परीक्षा घेऊन त्यांचेसुद्धा फर्स्ट सेकंड हे काढत असतो. त्यांचेसुद्धा आम्ही त्यांनासुद्धा बक्षीस ठेवीत असतो. परंतु सर्वापेक्षा यावेळेस आम्ही वेगळा हे कार्यक्रम ठेवला की आजच्या परिस्थितीमध्ये, आजच्या ही जे सरकार आहे या सरकारच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात हाल आहेत. शेतीमालाला कशालाच भाव नाही. परंतु आम्ही उत्कृष्ट शेतकरी म्हणून नाही, एक साधा शेतकरी की ज्याचं उदरनिर्वाह शेतीवर आहे आणि तो पूर्ण घर आपलं शेतीवर चालवितो, असे शेतकरी काही शोधून काढलेत आणि त्या शेतकरी ते चांगल्या पद्धतीनं कमी शेतीमध्ये आपलं घराचं पूर्ण उदरनिर्वाह चालवितो मेहनत कष्ट करून, अशा शेतकऱ्यांचे आम्ही सत्कार ठेवलेत. त्यांना एक प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही या माध्यमातून केलं आहे की त्या शेतकऱ्यांना एक हिंमत आणि प्रोत्साहन भेटली पाहिजे, त्यांचंही कौतुक झालं पाहिजे. अशा शेतकऱ्यांचं आम्ही सत्कार आज या विभागातून ठेवलेला आहे आणि त्यांचा सत्कार करून त्यांना मान सन्मान त्यांचं केलं, त्यांची हिंमतही उंचावली आणि या पद्धतीचे आम्ही कार्यक्रम घेतलेत आणि दरवर्षी याच पद्धतीचे घेतो, परंतु यावर्षी थोडंसं काही वेगळे कार्यक्रम घेऊन हे आम्ही कार्यक्रम घेतलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.